रेईनायक प्रकाश दर्शनी विस्मयो भाषण निराकरण. रेईनायकांच्या वाड्यावर एकदा अचानक प्रकाश पडला आणि हा प्रकाश कुठून आला, कसा पडला म्हणून त्यांनी आपल्या सेवकाला, सैनिकांना विचारलं. तेव्हा सेवक काय म्हणतात, अहो या उंच मठावर आमचे स्वामी आलेले आहेत, त्यांचा हा प्रकाश आहे, म्हणून ते स्वतः बघायला येतात. तर याच्यावर आजच्या वेळेत काय म्हणतात बघू आपण. आम्ही आज प्रसन्न होतो. ज्ञान्यास काही कारणामुळे तर प्रेमाधिकार भक्ताला प्रेम संचार होतात, आमचे कैवल्य स्वरूप प्रकाशमान होते. आता देव काय म्हणतात, काही असे जीव असतात नागदेवाचार्यासारखे की ते काय करतात, प्रसन्नता जोडतात, ज्ञान जोडतात, प्रसन्नता जोडतात, पण शेवटी त्या जीवाला प्रेमाधिकार भक्त करावा लागतो. जसं माणसाचं माणसावर प्रेम असतं, पण हे मतलबी प्रेम आहे, परंतु परमेश्वराचं किंवा मातेचं प्रेम हे जसं निस्वार्थी असतं, तसं या ठिकाणी परमेश्वर सुद्धा आपल्या भक्ताला काय करतात, प्रेम संचार करतात. जसं बाईसाला प्रेम संचार झालं पैठणला, तसं अनेक भक्तांना प्रेम संचार झालं किंवा प्रेमाला योग्य केलं. जसं उद्धवदेव, कुंती माता, माधव भक्त असे अनेक भक्तिजन आहेत की त्या आमच्या स्वामींनी काय केलं, भक्तांना प्रेम संचार करून प्रेमाला योग्य केलं. आणि प्रेमाला योग्य केल्यानंतर त्याच्या ठिकाणी कैवल्य स्वरूप प्रकाशमान होते, म्हणजे ईश्वर प्राप्तीला तो योग्य होतो. तर अशा प्रकारे क्रमाक्रमाने क्रिया केली जाते. प्रथम ज्ञान होतं, ज्ञानानंतर त्याला आचरण घडतं, आचरण घडल्यानंतर परमेश्वर त्याच्यावर प्रसन्न होता, नंतर त्याला प्रेमाचा उपाय घडतो आणि नंतर तो ईश्वर प्राप्तीला योग्य होता. हे सगळं घडण्यासाठी याला अनंत जन्म जातात, अनंत युग जातात, भरपूर काही काळ जातो, हे काय एका क्षणाचा काळ नाही. म्हणून याच्यासाठी ज्ञानाची आवश्यकता आहे. ज्ञान असेल तर प्रेम कसं मिळवावं, ज्ञान कसं मिळवावं, ईश्वर प्रेमाचा संचार कसं करतात, ईश्वर प्राप्ती कशी होते, हे आपल्याला ज्ञानाशिवाय काही समजत नाही. म्हणून ज्ञान ऐकणं, निरूपण ऐकणं, लीळा ऐकणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि हे ज्यावेळी तुम्ही ऐकताल, या विषयाचं ज्यावेळी तुम्ही चिंतन करताल, मनन करताल, त्यावेळेलाच तुम्हाला ईश्वर प्राप्तीच्या जवळ जाता येईल. किंवा ईश्वर कोण आहे, कसा आहे, माझ्या ठिकाणी असणारा हा जीव आत्मा कसा आहे, देवता कशा आहे, पंचमहाभूत कसं आहे, हे चौपदार्थाचं ज्ञान होतं. आणि जोपर्यंत चौपदार्थाचं ज्ञान होत नाही तोपर्यंत ईश्वर ओळखता येत नाही. म्हणून चौपदार्थाचं ज्ञान असणं हे महत्त्वाचं आहे. कारण मूळ सृष्टीपासून हे चारी पदार्थ आजपर्यंत चालत आलेले आहेत.
जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर, आणि या चार पदार्थावरच हे संपूर्ण सृष्टी ब्रह्मांड चाललेलं आहे. त्याच्यामुळे ह्या चौ पदार्थाचं ज्ञान होणं हे प्रत्येक जीवाला आवश्यकता आहे. रेईनायकाने प्रेमाधिकार जोडलेला होता, परंतु काळ अजून आलेला नव्हता. बघा, आता काही जीवांची अशी परिस्थिती आहे, ज्ञान जोडलेलं आहे पण तो ज्ञानाचा काळ जवळ आलेला नाही. प्रेम जोडलेला आहे पण तो प्रेमाचा काळ उदयाला आलेला नाही. अनुसरणाचा काळ आहे पण तो बी उदयाला आलेला नाही. मग वेदाला, बोधाला, अनुसरणाला, प्रेमाला, अनेक ईश्वर प्राप्तीला अनेक प्रकारचे आपण काय करणं जोडलेलं असतं, परंतु उदयाला येणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. नुसतं जोडून बी उपयोग नाही, तिथे उदयाला येणं. जशी एखादी वस्तू आहे, ती जर आपण त्या वस्तूचा उपयोग केला तर ठीक, त्याचा उपयोग नाही केला, ती वस्तू जर पडीत राहिली तर ती गंजून काही काळाने ती खराब होऊन फेकून द्यायच्या लायकीची होती. तसे ह्या जीवाची अवस्था आहे. ह्या जीवाने खूप काही चांगल्या गोष्टी जोडलेल्या बी असतात, वाईट गोष्टी बी जोडलेल्या असतात, पण ते उदयाला येणं हे सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आणि ते उदयाला येण्यासाठी त्याला परमेश्वराच्या ज्ञानाची आवश्यकता आहे. जसं प्रकाशाशिवाय अंधारातली वस्तू दिसत नाही, तसं ज्ञानाशिवाय आपण प्रपंचात कसं गुरफटलोय, आपण या अंधारात कसं धडपडतोय याचा उलगडा होत नाही. म्हणून ज्ञान होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता देवाने सांगितलेलं आहे, अज्ञानाचे नि प्रसादे हा जन सुखी होऊन असे. हा जीव अज्ञान आहे, त्याला वाटतं प्रपंचासारखं सुख कशातच नाही, पण प्रपंचात सुखापेक्षा दुःख जास्त आहे. म्हणून देव काय म्हणतात, तुम्ही ज्ञान घ्या, ज्ञानाला अधिकार व्हा. तुम्ही ज्ञान घेतल्याशिवाय तुम्हाला सुख आणि दुःख काय हे समजणार नाही. तर ज्ञानानेच आपल्याला सुख दुःख समजतं. तसं हा रे नाईक हा कुठला आहे, डोमीग्रामचा आहे. जिथं उंचमठ, राजमठ, प्रसन्न मठ होते तिथं त्यांचे वाडे होते. ते हा रे नाईक हा एक सरकारी अधिकारी होता, परंतु त्याची देवावर खूप श्रद्धा होती, देवावर खूप प्रेम होतं. तो देवाच्या नेहमी दर्शनाला भेटीला यायचा आणि त्यांनी प्रेमाधिकार बी जोडलेला होता, परंतु तो काळ उदयाला आला नव्हता. तर काळ उदयाला येण्यासाठी आमचे स्वामी काय करतात पहा. त्याची अज्ञानत्वाची अयोग्यता जोडलेली होती, याशिवाय प्रेमाचा अडथळा तर होता, पण अयोग्यता बी जोडलेली होती. आणि ती कोणती अयोग्यता? अज्ञानाची. म्हणजे त्याला ज्ञान जे व्हायला पाहिजे होतं ते त्याला ज्ञान नव्हतं, त्याच्या ठिकाणी अज्ञानत्व होतं आणि ती अज्ञानत्वाची अयोग्यतेची जोड त्याच्या ठिकाणी होती. ती नासावी, शिवाय प्रेमाधिकाराचे सूचित करावे, म्हणजे प्रेमाधिकारीला त्याला योग्य करावं किंवा प्रेमाधिकाराचा त्याला संचार करावा, अशा या हेतूने म्हणून आम्ही मध्यान रात्रीच्या सुमारास उंच मठाच्या पट्टी शाळेवर महाद्वाराच्या पश्चिम दक्षिण विभागी पट्टीशाळेच्या काठावर चरणचारी उभे राहिले.
आता हे अज्ञानाची अयोग्यता, प्रेमाची अडथळे, असे काय अनेक गोष्टी असतात जीवाच्या ठिकाणी. तर हे सगळे दूर करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी स्वतः देव उंच मठावर गेले आणि उंच मठावर पट्टी शाळेवर महाद्वाराच्या पश्चिम विभागी देव चरणचारी उभे राहिले. चरणचारी म्हणजे पायावर उभे राहिले, म्हणजे नुसतं उभं राहून फक्त काय करत होते, अवलोकन करत होते. अवलोकन म्हणजे सगळीकडे नजर टाकत होते. आमच्या श्रीमूर्तीपासून प्रकाश निघाला. उंच मठाच्या आग्नेय अवघ्या 15 पाडावर रेमनायकाचा पूर्वाभिमुख वाडा होता. तो प्रकाश नेमका त्यांच्या वाड्यावर असलेल्या आवारात पडला. आता देव उंच माडावर गेले खरे, त्याच्या शेजारी याचा वाडा होता एक समजा 15 फुटावर, 20 फुटावर, 25 फुटावर. आणि देव गेल्यानंतर त्या वाड्याच्या आवारात काय केलं, त्यांच्या ठिकाणी त्या वाड्यात प्रकाश पडलेला त्यांना दिसला. आणि आपल्या वाड्यात प्रकाश यावा, वाड्याच्या पश्चिमेस ठेवलेल्या गवाक्षातून वाड्यात गेला तो दैदिप्यमान प्रकाश पाहून रेईनाईक गोंधळले. तो प्रकाश इतका भयानक होता, इतका दैदिप्यमान होता, एकदम सुवर्ण चमचम करणारा असा तो प्रकाश, कधी आयुष्यात न बघितलेला असा प्रकाश पाहून त्यांना मोठं काय वाटलं, आश्चर्य वाटलं. की सूर्याचा प्रकाश वेगळा असतो, लाईटीचा प्रकाश वेगळा असतो, अनेक प्रकारचे प्रकाश आहेत. परंतु हा जो प्रकाश होता स्वामीच्या ठिकाण, स्वामीच्या ह्याच्यातून पडलेला हा प्रकाश आहे असा अवर्णीय होता, म्हणजे त्याचं वर्णनच करता येणार नाही. असा हा रंगी बेरंगी प्रकाश, असा मोठा भयान प्रकाश, जो चमत्कारी प्रकाश की ज्याच्यातून त्याला मोठं आश्चर्य उमटावं, असा हा प्रकाश बघून हा प्रकाश कुठून आला असावा, आपल्या वाड्यात कसा का आला आणि एवढ्या अडचणीतून हा नेमका आपल्या आवारात कसा का आला, म्हणून ते काय झाले, सपापले थोडे. त्यांना शंका आली, अरे एवढा मोठा भयान प्रकाश कसा का आपल्या ठिकाणी, म्हणून ते थोडेसे गोंधळले. त्यांच्या मनात अशी शंका आली की न जाणो दरोडेखोर तर आले असावेत. कारण पूर्वी कसं होतं, दरोडखोर राजरोस दरोडा टाकायचे, दिवसा दरोडा टाकायचे, रात्री दरोडा टाकायचे, कधी दरोडा टाकायचे, त्यांचा काय भरोसा नाही. ते मशाली घेऊन रात्रीची बी दरोडा टाकायला यायचे आणि गाजा वाजा करत यायचे. अशी काय लपून छपून आताच्या चोरांसारखे नसते, त्यांचे सगळे वाद्य बिद्य वाजत आरडा ओरडा करत ते यायचे. त्याच्यामुळे अनेक लोकांना भय निर्माण व्हायचं. असा विचार आल्याने घाबरले. मग सावध होऊन पाहिले तर तो प्रकाश दिसला. त्यांना थोडं पहिलं शंका आली, पण हा प्रकाश तसा काही भयावह नाही आहे, हा प्रकाश सात्विक आहे. आणि त्यांनी हे केलं की ते सावध झाले आणि सावध होऊन त्याला विचारतात की
बाहेर बाहेर यायचं काय म्हणतो?
प्रकाश कुठून आला म्हणजे कुणाला विचारतात? त्या सेवकांना विचारतात की प्रकाश कुठून आला.
आलो आलो.
मग मात्र त्यांनी दरवाजा उघडून पाहरेकांना विचारले, का रे हा उजेड कशाचा पडलाय?
आणतो आणतो.
त्यांनी दार उघडला आणि विचारला, हा प्रकाश कशाचा आहे, कुठून आला, कसा आला, म्हणून त्यांनी सेवकांना विचारलं.
कोण कोणती थोडा.
हुजूर, श्री स्वामी मठाच्या पट्टीशाळेवर उभे होते, त्यांच्या श्रीमूर्तीतून दैदिप्यमान प्रकाश पडला. पहा, आता हे जे सेवक होते ते काय म्हणतात राजाला की अहो स्वामी मठाच्या पट्टीशाळेवर उभे होते, उंच उंच मढावर, आणि त्यांची जी श्रीमूर्ती आहे ना, त्या श्रीमूर्तीतूनच हा दैदिप्यमान प्रकाश निघाला. जसं एखादा भक्त नाही का मला स्वामींना दर्शन घ्यायचे, स्वामी गुंफेत बसलेले होते की मला अंधारात स्वामीचं दर्शन होणार नाही, तेव्हा स्वामी काय म्हणतात, अहो आम्ही स्वयंप्रकाशी आहे, तुम्हाला दिवाबत्तीची काही जरूर नाही, तुम्ही आमच्या दर्शनाला या, तुम्हाला दर्शन होईल. स्वामी त्यावेळी तो भक्त स्वामीच्या दर्शनाला म्हणून त्या गुहेत गेला, बघतो तर खरंच स्वामी प्रकाशमान झाले, स्वयंप्रकाश झाले आणि त्यांना स्वामीचं दर्शन झालं. म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी काही प्रकाशाची आवश्यकता नाही, परमेश्वर हा स्वतः स्वयंप्रकाशी आहे. त्याच्यामुळं स्वामींना किंवा परमेश्वराला जर भेटायचं म्हणलं तर मनातून जर इच्छा असली तर परमेश्वर कुठेही दर्शन देतात, प्रत्यक्ष दर्शन देतात, कोणाच्या रूपाने दर्शन देतात, कुणाला स्वप्नात दर्शन देतात, अनेक प्रकारे दर्शन देण्याची पद्धत आहे. तसं या ठिकाणी दैदिप्यमान प्रकाशातून काय केलं, एक चमत्कार दाखवला रेईनायकाला, आणि तो प्रकाश पाहून त्याला काय खोटं आश्चर्य वाटलं. सकाळचा पूजा अवसराला आल्यानंतर आश्चर्यचकित होऊन त्यांनी रात्रीचा चमत्कार आम्हाला सांगितला. मग ते सकाळी पूजा अवसरला आले, दिवस उजाडला हो, आणि स्वामींना विचारू लागले की जी जी रात्री खूप मोठा आपल्या मूर्तीपासून म्हणतात प्रकाश पडला, त्याचं आम्हाला दर्शन झालं, आम्ही तो प्रकाश पाहिला, असे ते देवाला सांगू लागले. तेव्हा आम्ही त्यांना समजायच म्हणालो, नायका झाला प्रकार हा कोणाला सांगू नका हो. पहा, अशा काही चमत्कारी गोष्टी असतात, अशा काही आपल्या नशिबाने आपल्याला ज्या मिळाले असतात, ते देव काय म्हणायचे, कुणाला सांगू नका. का सांगू नका? की लोक विपरीत आहेत, विपर्यास करणारे आहेत, चल हे सगळं खरं नाही, हे खोटं आहे, तू म्हणतो असं कधीच होणार नाही, म्हणजे ते पुढच्याला काय करतात, खोटं पाडतात. अशी जीवाचा हा स्वभाव आहे. म्हणून देव काय म्हणतात, समजून सांगतात, नायको हा असा प्रकार कुणाला सांगू नका की आमच्या श्रीमूर्तीपासून प्रकाश पडला म्हणून.
असं आश्चर्यरूप गोष्ट अनुभवांतून लोकांच्या प्रत्ययाला येत नाही. आणि अशा काही गोष्टी असतात की ज्याला प्रत्यक्ष अनुभव येतो तो समजू शकतो, ज्याला त्या गोष्टीचा अनुभवच नाही तो कधीच त्याच्या प्रत्ययाला येत नाही, तो प्रत्यय कधीच तो खरं मानत नाही. मग ते उगीचच उपासात्मक बोलतात. उपासमात्मक म्हणजे निंदात्मक बोलतात की तू बोलतोय हे सगळं खोटं आहे, हे सगळं लबाड आहे. विपरीत अर्थ काढतात, टिंगल टवाळी करतात. म्हणून अशा आश्चर्यजनक गौप्यार्थ कोणाजवळी बोलू नये. मग अशा काही आश्चर्याच्या गोष्टी आहेत, अशा काही गौप्य गोष्टी असतात, हे असं कोणाला सांगू नये. याचे आपल्या आपणास समाधान मानावं आणि या गोष्टीचा आपण आपल्या मनाला समाधान मानावं. आता काही लोकांना खरं स्वप्न पडलं, कुणाला जर सांगितलं तर काही लोकांना खरं बी वाटत नाही. म्हणून जे काही स्वप्न पडलं किंवा जे काय आपल्या आश्चर्याच्या गोष्टी ज्या काही दिसल्या ते कधीच कुणाला सांगू नका. आणि त्याचाच आपण काय करायचा, आनंद उपभोगायचा. म्हणजे ज्या गोष्टीचा आपला चमत्कार किंवा ज्या गोष्टीचा आपला अनुभव आहे त्याच गोष्टीचा आपण काय करायचा, त्याचा आनंद उपभोगायचा. पण कोणाही जवळ त्या गोष्टीचं रडगाणं गायचं नाही का कोणाला काही सांगत बसायचं नाही, कारण त्या गोष्टीवर कोणाचा काही विश्वास नसतो. असं देवानी म्हणजे आमच्या स्वामींनी कुणाला सांगितलं, रेईनायकाला सांगितलं. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.